नमस्कार. सायली आणि प्रतिमा बोलत असतात. त्यावेळेला प्रतिमाला सायलीने आई अशी हाक मारली असा भास होतो. तेव्हा मात्र प्रतिमा खूपच खुश होते. त्यावेळेला प्रिया जोरात सायलीला ढकलते आणि प्रतिमाचा हात हातात घेत म्हणते, आई किती दिवस झाले आपण भेटलो नाही, मला तुझ्याशी काहीतरी बोलायचं आहे, मला तुझी खूपच आठवण येत होती आई, म्हणूनच मी स्वतः तुला आई अशी हाक मारली, पण तुझं माझ्याकडे लक्षच नाही, तुझं फक्त आणि फक्त या सायलीकडे लक्ष. त्यावेळेला लगेच प्रतिमा बोलते, तन्वी ही कसली पद्धत तुझी वागायची? तन्वी एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा सायलीशी असं वागलेलं मला अजिबात आवडलेलं नाही. पहिल्यांदा तू तिची माफी माग. तेव्हा लगेच प्रिया बोलते, आई प्लीज, आता मी काय चुकीचं वागली आहे की तू माझ्याशी असं वागतेस? आई प्लीज जरा तरी विचार करून बोल ना गं, मी काही चुकीचं वागलेली नाही, मला पूर्णपणे खात्री आहे. तेव्हा मात्र पूर्णाजी खूपच चिडते आणि मोठ्याने बोलते, प्रिया आई काय बोलतेय जरा नीट विचार कर तन्वी, मुळात तू असं कसं काय वागू शकतेस? त्यावेळेला लगेच प्रिया बोलते, पूर्णाजी माझी आई आली तेव्हापासून तिने माझ्याकडे बघितलं सुद्धा नाही, तिला माझ्याजवळ तिला यावंसं सुद्धा वाटलं नाही, पण सायली येताच मात्र ती लगेच तिच्या जवळ गेली. त्यावेळेला लगेच प्रतिमा बोलते, हो कारण सायलीचं आणि माझं खरं सांगायचं तर नातंच वेगळं आहे. सायलीने आल्या आल्या माझ्या चेहऱ्यावरचे व्रण गेलेत हे लगेच ओळखलं, पण तू ओळखलंस? कारण तुझं माझ्याकडे लक्षच नाही तन्वी. खरं सांगायचं तर आज मी सगळ्यांसमोर डिक्लेअर करते की मला खरंच वाटत नाही की तू माझी मुलगी आहेस म्हणून. हे ऐकल्यानंतर मात्र तिचा चेहरा चांगलाच उतरलेला असतो. काय बोलावं तेच तिला कळत नसतं, ती पूर्णपणे हादरलेली असते. त्याच वेळेला रविराज म्हणतात, शांत हो प्रतिमा, शांत हो, तू एवढं टोकाचं कशाला बोलतेस? त्यावेळेला लगेच प्रतिमा बोलते, रविराज मी टोकाचं बोलते कारण या मुलीने मला टोकाचं बोलायला भाग पडलं. खरं तर मला हे कधीच बोलायचं नव्हतं, पण आता मात्र स्पष्टच बोलते. रविराज ही मुलगी एक नंबरची खोटारडी आहे, मला चांगलंच माहिती होतं, पण आता ज्या पद्धतीने वागते ना ती पद्धतसुद्धा चुकीची आहे. तेव्हा मात्र रविराजना खूपच राग आलेला असतो. ते म्हणतात, प्रतिमा शांत हो. तेव्हा लगेच प्रतिमा बोलते, रविराज बघितलं नाहीत का सायलीला कसं ढकलून दिलं ते? मुळात तिची हिंमतच कशी झाली? काय गे तन्वी, तुझी आई जेव्हा घरात असते तेव्हा तुला कधीच तिच्याशी बोलावंसं वाटत नाही, कधीतरी तू मायेनं तिला एकतरी फोन करतेस का? नाही ना. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा तू माझी मुलगी आहेस हे मी विसरलेले नाही. मला तुझ्याशी बोलावंसं वाटतं, पण तुझं वागणं मात्र मला पटत नाही. त्यावेळेला लगेच पूर्णाजी बोलते, रविराज राग नका मानू, पण तन्वीचं वागणं खूपच विचित्र झालंय. रविराज विश्वास ठेवा आमच्यावरती, तन्वी ज्या पद्धतीने वागते ना ती पद्धत चुकीची आहे. तेव्हा मात्र प्रिया खूपच चिडलेली असते आणि ती मोठ्याने बोलते, पूर्णा आजी माझ्या आई वडिलांकडे तुला तक्रारच करायची होती म्हणून तू त्यांना बोलावलंस का? तेव्हा लगेच रविराज म्हणतात, तन्वी आवाज खाली, तू कसं बोलतेस पूर्णा आईंशी? तुझी हिंमतच कशी होते त्यांच्याशी असं बोलायची? एक गोष्ट लक्षात ठेव तन्वी, त्यांच्याशी या पद्धतीने बोललेलं मी सहन करणार नाही म्हणजे नाही. आणि मला तुला एकच गोष्ट सांगायची आहे, ती म्हणजे काही झालं तरी तू जरा तरी सुधार, कारण तुझं वागणं खरंच खूप विचित्र होत चाललंय. तेव्हा मात्र प्रियाला खूपच राग आलेला असतो. प्रिया मोठ्याने बोलते, पुरे, आता हा विषय समाप्त. कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुला या गोष्टीसाठी कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र प्रिया खूप चिडलेली असते. त्याच वेळेला लगेच रविराज मोठ्याने बोलतात, तन्वी प्लीज तू आता जरा शांत बसशील? हे बघ, आजचा दिवस माझ्यासाठी तरी आनंदाचा आहे. खरं सांगायचं तर मी यासाठी धडपडत होतो, पण आता मात्र मला खूप आनंद झालाय. प्लीज प्लीज तू जरा शांत बसशील? तेव्हा मात्र प्रिया बोलते, बाबा आजचा दिवस तुमच्यासाठीच का आनंदाचा, माझ्यासाठी सुद्धा आनंदाचाच आहे. बाबा मी सुद्धा खूप खुश आहे, मी तुम्हाला नाही सांगू शकत. तेव्हा लगेच रविराज म्हणतात, आहेस ना खुश बाळा, मग प्लीज शांत राहा ना, असं का वागतेस तू? अगं स्वतःच्या आईच्या आनंदात सामील हो ना. तेव्हा लगेच सायली बोलते, रविराज काका खरं माझं चुकलं, मी खरंच प्रतिमा आत्याच्या एवढं जवळ जायला नको होतं. तेव्हा लगेच प्रतिमा बोलते, सायली प्लीज असा विचारसुद्धा करू नकोस, असा विचार जर का केलास तर बघ. तेव्हा मात्र सायली प्रतिमाला बोलते, प्रतिमा आत्या तुम्ही बसा, मी तुमच्या आवडीचा सगळं काही करते. तेव्हा लगेच प्रतिमा बोलते, सायली अगं तू आत्ताच बाहेरून आलीस तरीसुद्धा तू दमली नाहीस, अगं कशाला तुला माझ्यासाठी काही करायला पाहिजे, तू शांत बसशील का जरा? त्यावेळेला लगेच सायली बोलते, प्रतिमा आत्या आईसाठी करायला मुलीला कधी दमायला होतं का? नाही ना, प्लीज जरा विचार करा. खरं सांगायचं तर जरा तरी विचार केला तर बरं होईल. मला तर तुमच्या या वागण्याचा त्रास होतोय, त्रास. मुळात तुमचं हे वागणं मला पटतच नाही. तेव्हा मात्र पूर्णाजी मोठ्याने बोलते, प्रतिमा, अगं करू देत तिला, आणि आज सगळ्यांनी बसून आपण जेवणाचा आनंद घेऊया ना. आणि तसंही सायली छान जेवण बनवते, तुम्हाला तर माहितीच आहे. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, आ वा वा वा, आज कोणीतरी माझ्या बायकोचं कौतुक करतंय, मला तर खूपच आनंद झाला. तेव्हा लगेच कल्पना बोलते, जाऊ देत, याचं सुरू झालं, आता उगाचच हा विषय ताणूया नको, लवकरच हा विषय बंद केलेला बरा, नाहीतर हा तर सुरुवातच करेल. तेव्हा मात्र अर्जुन बोलतो, मम्मा तू माझ्यावरती चिडली आहेस का? त्यावेळेला लगेच कल्पना बोलते, मी का चिडेन तुझ्यावरती, आणि तसंही मला चिडायची गरजच नाही. एकच गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे काही झालं तरीसुद्धा मला आता या विषयावर बोलायचं नाही म्हणजे नाही. तेव्हा लगेच रविराज मोठ्याने बोलतात, पुरे, चला आता आपण बसूया. सायली बाळा तुझं काय आवरायचं आहे ते आवर. तेव्हा लगेच प्रतिमा बोलते, सायली मी सुद्धा येते तुला मदत करायला, तू एकटं काय काय करणार? तेव्हा लगेच कल्पना बोलते, प्रतिमा अगं तू बस, मी जाते ना तिच्यासोबत. त्यावेळेला सायली बोलते, त्याची काही एक गरज नाही, विमलताई आणि मी सगळा स्वयंपाक करतो, तुम्ही छानपैकी बसा आणि गप्पा मारा. आई तुम्ही सुद्धा यायची गरज नाही, आणि प्रतिमा आत्या तुम्ही तर बसा, आजचा दिवसच तुमचा आहे. तेव्हा मात्र प्रतिमा सायलीच्या डोक्यावरून हात फिरवते आणि सायलीला बोलते, सायली खरं सांगू का, माझ्या चेहऱ्यावरचे व्रण गेलेत याचा आनंद माझ्यापेक्षाही जास्त तुझ्या डोळ्यात दिसतोय, खरंच मला खूपच आनंद झालाय. तेव्हा लगेच सायली बोलते, दिसणारच ना प्रतिमा आत्या, या दिवसाची वाट मी किती दिवस बघत होते तुम्हाला नाही माहिती. प्रतिमा आत्या आज तुम्ही खूपच छान दिसताय. आणि सायली किचनमध्ये निघून जाते. त्यावेळेला प्रतिमा रविराजच्या शेजारी बसते आणि रविराजना बोलते, बघितलं सायलीचं आणि माझं नातं काय आहे ते? तन्वीला कितीही वाईट वाटत असेल तरीसुद्धा मी हे नातं कधीच तोडू शकत नाही. तेव्हा मात्र प्रियाला खूपच राग आलेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, असंच सायली आणि प्रतिमा एकत्र येऊन या प्रियाला कायमचं दूर करतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.